नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
कामगारांना न्याय मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कामगारांना न्याय
मिळालाच पाहिजे.
कामगारांना न्याय
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
कामगार उपायुक्त कार्यालयातील भ्रष्टाचार संपलाच कामगार उपायुक्त कार्यालयातील भ्रष्टाचार संपलाच पाहिजे.
संपलाच पाहिजे. संपलाच पाहिजे.
कामगारांना नेहमी साहित्य वाटप झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
हे कामगारांना नेहमी नेहमी सवलती मिळाल्याच पाहिजे.
मिळालंच पाहिजे.
आज आपण कामगार उपायुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी धरणे आंदोलन सुरू केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि कामगारासाठी काम करणाऱ्या विविध संस्था, त्याच्यामध्ये आपले प्रत्येक जाधवजी आहेत, अशा बऱ्याच संस्था इथं आहेत आणि या सर्वांच्या वतीनं हे आंदोलन ठेवलेलं आहे. हे आंदोलन ठेवण्याचा मुख्य उद्देश असा आहे की कामगार उपायुक्त कार्यालय यांच्यातर्फे कामगारावर मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे. सुमारे 3 महिन्यापूर्वी हे काम व्यवस्थित चालू होतं. ज्या कामगारांची नोंदणी झालेली आहे त्या कामगारांना सुरक्षा संच म्हणजे एक पेटी दिली जाते, त्यामध्ये वेगवेगळ्या वस्तू असतात त्या कामगारांना काम करण्यासाठी सुरक्षा पुरवतात. आणि दुसरं संसार उपयोगी साहित्य, संसारासाठी लागणारं साहित्य, अशा दोन्ही प्रकारच्या पेट्या कामगारांना दिल्या जातात ज्या कामगारांची नोंदणी झालेली आहे. गेल्या 3 महिन्याच्या अगोदर हे काम व्यवस्थित चालू होतं, परंतु आता गेल्या 1 महिन्यापासून, गेल्या 2-3 महिन्यापासून या कामामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार होत आहे अशी कामगारांची तक्रार आहे. कामगारांना हे साहित्य जे वाटायचं आहे, सुरक्षा संच आणि संसारोपयोगी वस्तू, हे कार्यालयीन वेळेमध्ये वाटायला पाहिजे, 10 ते 5. पण हे साहित्य वाटलं जातं रात्री 8 नंतर आणि तिथे मोठा गैरव्यवहार होतो. हे साहित्य वाटण्यासाठी कामगार आयुक्त कार्यालय किंवा कामगार विभाग शासन, महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे मफतलाल इंडस्ट्रीला कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे. आणि हे साहित्य वाटण्याचे 2 केंद्र आहेत, एक दौलताबाद सी पॉईंटला आहे आणि एक MIDC Chikalthana Lupin लॅबोरेटरीवर आहे. या दोन्ही ठिकाणी रात्री 8 वाजल्यानंतर साहित्य वाटतात कामगारांना आणि त्यांच्या जवळचे जे कामगार आहेत, ओळखीचे आहेत किंवा काही वरचे आले आहेत, त्यांना प्रत्येकाला 2000, 3000, 5000 रुपये द्यावे लागतात आणि मग त्यांना साहित्य मिळतं, अशा कामगारांच्या तक्रारी आहेत. याशिवाय आपल्या जिल्ह्यामध्ये संभाजीनगरमध्ये जे मंत्री आहेत, जे आमदार आहेत, त्यांच्या शिफारशीनुसार त्यांच्याच भागातल्या त्यांच्याच ओळखीच्या लोकांनाही साहित्य वाटप केलं जातं. काल आम्ही यांना भेटलो, कामगार आयुक्तांना, सहाय्यक आयुक्त बोरसे साहेब त्यांना भेटलो, ते उपायुक्त उपलब्ध नव्हते. तर सहाय्यक आयुक्तांना भेटलो, ते म्हणाले, अरे ते मंत्री आहे, तिथं आमदार आहे, मग त्यांना द्यायलाच पाहिजे. म्हटलं असं कोणी घटनेमध्ये लिहिलेलं आहे का की कामगारांना अगोदर द्यायला पाहिजे, म्हणजे नेते लोकांना अगोदर द्यायला पाहिजे, सर्व सामान्य जनतेला द्यायला नाही पाहिजे. तर असं हा मोठा अन्याय आहे. मी जास्त आंदोलन करत नाही, तुम्हाला माहीत आहे, पण जेव्हा म्हणजे सहन होत नाही अशा वेळी हे कामगारांना मदत मिळावी म्हणून आंदोलन करत आहे. आतापर्यंत औरंगाबाद जिल्ह्यामध्ये जवळजवळ 65,000पेक्षा जास्त नोंदणी झालेली आहे, त्यांना साहित्य मिळालेलं नाही आहे. तर या गतीला तुम्ही आता कधी देणार आहे? आता हे सांगतात की नाही, आम्ही आता आचारसंहिता संपल्यानंतर देणार आहोत. आणि आचारसंहिता कधी लागते माहीत नाही आहे. आणि ही गव्हर्नमेंटची रेग्युलर स्कीम आहे, नियमित योजना आहे, ही काही नवीन योजना गव्हर्नमेंट जाहीर करत नाही की आम्हाला मतदान होण्यासाठी नवीन योजना जाहीर करतो. ही चालू असलेली योजना आहे, यामध्ये काही आचारसंहितेचा प्रश्न येत नाही. असं तर अशा प्रकारचं हे आंदोलन आहे. आम्ही आंदोलन ज्या विषयासाठी करतो ते विषय सरकारपर्यंत पोहोचवावेत आणि कामात नियमितता यावी. आम्ही मागण्या काय करतोय की ज्या कामगारांची नोंदणी झालेली आहे त्या नोंदणीच्या तारखेपासून जे ज्येष्ठ असतील म्हणजे तारखेप्रमाणे त्याप्रमाणे वाटप करावं. माझं समजा 3 महिन्यापूर्वी झाला असेल तर माझा नंबर 1, त्याचं 2 महिन्यापूर्वी झाला असेल तर नंबर 2, अशा प्रकारे वाटप. आणि साहित्य वाटपाचा कार्यक्रम जाहीर करावा 8 दिवस अगोदर. कामगारांना माहीत पाहिजे की आम्हाला कधी साहित्य मिळणार आहे. अहो, खेड्यातून गावातून लोक येतात बिचारे, 2-2 दिवस इथं बसतात, त्यांना कोणी मार्गदर्शन करत नाही, त्यांना साहित्य कधी मिळतं हे समजत नाही. हे बघा, या महिला तुरंत आणि बाहेर आणि त्यांना काही माहीत नाही, सगळा गोंधळ होतो सगळा. आणि जे कामगार त्यांचं नोंदणी झालेली आहे ती नोंदणीची तारीख संपल्यानंतर त्याचा काही कालावधी असतो 1 वर्षाचा. 1 वर्षाच्या कालावधीनंतर ताबडतोब 3 महिन्याच्या आत तिथं रिन्युअल झालं पाहिजे. ते 6-6 महिने 2-2 वर्ष करत नाही. कामगार बिचारे बहुतेक कार्यक्रम निरक्षर आहे, त्याला समजत नाही. आणि कामगारांना ज्या सवलती मिळतात, कामगारांना त्यांच्या पाल्यांच्या लग्नासाठी सवलती मिळतात, लग्नासाठी पैसे गव्हर्नमेंट देतं, त्यांच्या पाल्यांना शिष्यवृत्ती मिळते, त्यांच्या पाल्यांना दवाखान्याचा खर्च मिळतो आणि मोठ्या म्हणजे उच्च शिक्षण असेल, त्याला मेडिकलला द्यायचं असेल तर 1 लाख रुपये वर्षाला मिळेल, गव्हर्नमेंटकडून मिळतात. इंजिनिअरिंगला असेल तर 50,000 मिळतात. अशा प्रकारच्या सवलती आहेत त्या वेळेवर मिळत नाही. आपण गाजर दाखवतो आणि शासन जाहीर करतं की आम्ही ह्या सगळ्या योजनेचा फायदा कामगारांना मिळतो, तो प्रत्यक्षात मिळत नाही, लवकर मिळत नाही. आणि जी गोष्ट वेळेवर मिळाली नाही त्याचं महत्त्व कमी होतं.
आता एखादा कामगार मृत्यू झाला तर त्याचे जे काही त्याच्यावर अवलंबून जे असतील घरात कुटुंबाचे, त्या ताबडतोब पेन्शन मिळालं पाहिजे. हे कोणी काही बघत नाही, लवकर मिळत नाही.
दादा, दादा, तुम्ही आज निदर्शनं करता, तर याच्यानंतर शासनाने दखल घेतली नाही प्रशासनाने, तर पुढची भूमिका काय राहणार आहे तुम्ही?
असं हे परवा कामगार मंत्र्यांना भेटून आलो, सुरेश गायकवाड त्यांना निवेदन दिलं, त्यांच्या सेक्रेटरीने दिलं की आपलं कामगार उपायुक्ताला पाठवू. पण ते विधानसभेची गडबड असल्यामुळे ते पुढे काय झालं मी पाठपुरावा केला नाही. आजकाल काय झालं, शासनामध्ये इतका पाठपुरावा व्हावा लागतो, मंत्री जागेवर असतात, मंत्र्यासमोर एखाद्या PSने त्यांच्या सेक्रेटरीने PAने मंत्री सांगतात अरे हे काम करा, PA देऊन टाकतो, नंतर तो PA कधी भेटत नाही, PS कधी भेटत नाही. अशी परिस्थिती चालली आहे सरकारमध्ये. असो, आजचं आमचं आंदोलन जे आहे प्रतिकात्मक आहे. त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे, त्यांना मला तुम्ही त्यांची बाईट घ्या, काय घ्यायची बघा. यापुढे आम्ही प्रकरण आंदोलन करू. जिल्ह्यातल्या मराठवाड्यातल्या अनेक कामगारांना, अनेक कामगारांच्या संघटनांना बोलावू आणि हा अन्याय जो होत आहे हा दूर करण्यासाठी मुंबईला जाऊ, आझाद मैदानावर धरणे धरू, मोठ्या प्रमाणात आंदोलन करू, अशी आमची भूमिका आहे. Chandrarao Jadhav, doctor J.K. Jadhav.